दसरा हा सण म्हणजे चांगल्याचा वाईटावर विजय, धर्माचं अधर्मावर विजय याचं प्रतीक. या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला, तर देवी दुर्गेने महिषासुराचा संहार करून धर्माचं रक्षण केलं. म्हणूनच हा दिवस विजयाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रत्येक घरामध्ये दसऱ्याला शस्त्रांची पूजा केली जाते. तलवारे, भाले, धनुष्यबाण किंवा इत्यादी युद्धांच्या साधनांची देवाप्रमाणे पूजा केली जाते. आता ह्या पूजेमागचं खरं कारण काय आहे हे एकदा आपण जाणून घेऊया. यामागे एक खोल अर्थ असा आहे की शस्त्र ही केवळ हिंसाचाराचे साधनं नाहीत. शस्त्र म्हणजे शक्ती. धर्माचं, न्यायाचं आणि दुर्बलांचं रक्षण करण्यासाठी ही शक्ती आवश्यक आहे. म्हणून दसऱ्याच्या दिवशी शस्त्रांचं पूजन, त्यांच्या योग्य मार्गाने धर्मासाठी उपयोग व्हावा अशी प्रार्थना केली जाते. दसऱ्याच्या दिवशी शस्त्राची पूजा का केली जाते यामागे अनेक कारणं आहेत. त्यापैकी एक म्हणजे पूर्वीच्या काळात राजे महाराजे युद्धाला निघण्यापूर्वी शस्त्रांची पूजा करायचे. तेव्हापासून शस्त्राची पूजा करण्याची परंपराही सुरू झाली. आज सुद्धा विविध समाजातील लोक दसऱ्याच्या दिवशी शस्त्रांची पूजा करतात. त्याचप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी देवी दुर्गेने महिषासुराचा वध करून धर्माचं रक्षण केलं. त्यामुळे या दिवशी शौर्य, पराक्रम आणि सामर्थ्याचं पूजन केलं जातं. शस्त्र म्हणजे शक्ती. शस्त्र ही फक्त लढाईची साधनं नाहीत, तर ती धर्मरक्षणासाठी साधनं मानली जातात. त्यामुळे त्यांना देवत्व मानून त्यांची पूजा केली जाते. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा आपल्या शस्त्रांना मातेसमान मानून दसऱ्याला त्याची पूजा करायचे. यामागचा अर्थ असा की शस्त्र ही रक्षणासाठी आहेत, त्यांचा दुरुपयोग होऊ नये म्हणून त्यांना पूजनीय मानलं जातं. आजही दसऱ्याच्या दिवशी तलवारे, बंदुका, साधनं, वाहने, अवजारे, अगदी पेनसुद्धा पूजली जातात. म्हणजेच आपल्या कामाची साधनं आपल्याला सामर्थ्य देतात, म्हणून त्यांचं स्मरण आणि त्यांचं पूजन केलं जातं. थोडक्यात दसऱ्याला शस्त्रपूजा म्हणजे शक्तीचा आदर, धर्मरक्षणाची आठवण आणि कर्तव्याची जाणीव.